चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
मकर संक्रांतीनिमित्त काखे येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मागासवर्गीय महिला बहुउद्देशीय सहकारी संस्था यांच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. आज मकर संक्रांतीनिमित्त काखे येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मागासवर्गीय महिला बहुउद्देशीय सहकारी संस्था यांच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी सौ शोभा तानाजी वाघमोडे यांचे हस्ते संचालकांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. गावातील असंख्य महिलांनी उपस्थिती लावली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा सौ रोहिणी प्रकाश गोरड, उपाध्यक्ष सौ शोभा बिरू गावडे, सचिव सौ मेघा आळोबा गोरड, संचालक सौ सुप्रिया सचिन गोरड, सौ गीता संतोष जाधव, सौ मेघा दत्तात्रय सिनगारे, सौ सीमा भिकाजी झारे व श्रीमती संगीता महिपती जाधव यांच्या उपस्थितीमध्ये तिळगुळ देऊन मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देण्याबरोबरच भेटवस्तू वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन सौ शोभा तानाजी वाघमोडे यांनी केले. यावेळी संस्थेच्या वतीने त्यांचे व उपस्थित महिलांचे आभार मानण्यात आले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.